अशा दरम्यान बघता आमची गँग कॅम्प टॉपलाच असते, त्यांच्या आल्या त्यांना. चल, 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 चल. नमस्कार मंडळी, कसं काय म्हणताय? अशा दरम्यान श्रावण सोमवारचा शेवटचा श्रावण सोमवार असल्यामुळे मी मित्रमंडळी लोक फिरायला आलोय. मग गाड्या पण नाहीत काय? नोंद रे काय नाही आता ती त्याने म्हणले ते अजून काय वेळ आहे,
भेटणार नाही परत, म्हणून मग त्या तिकीट काढून या. चला अडवलंय आता असतं मस्तपैकी.
तरी अशा दरम्यान आम्ही विदाऊट तिकीट पुढे गेल्यामुळे आम्हाला हाकलून लावलेला आहे पद्धतशीर. आम्हाला माहित होतं तिकीट काढायचं आहे, पण ह्या ज्या दोन मूर्ख मुली आमच्या सोबत आल्यात ना, ह्या मूर्ख मुलींसोबत आम्हाला स्कॅम
गाईज, आमचा पाव झालेला आहे.
खारेडा चपटी खारेडा चपटी खारेडा
झालेला आहे.
गाईज, आमचा पाव झालेला आहे. अशा तऱ्हेने सोंड्याच्या भाषेत ती खारीडा झालेली आहे.
पम्या चपटी खारेडा
म्हणजे
काय सोंड्यालाच विचारा म्हणते.
पम्या रे
पम्या आहे हा.
पाव सगळं एकच.
त्यामुळं आता पहिल्यांदा आम्ही तर त्या जिथून आम्ही गेटमध्ये एंटर केलं तिथं जाऊन अगोदर आम्ही तिकीट काढणार आहे. त्यानंतर पुढच्या वाटचालीस शुभेच्छा हार्दिक.
लाईक, कमेंट, सबस्क्राईब चॅनल आणि शेअर व्हिडिओ. बाय
जैनाला जलो
करणाऱ्यांना चलो.
जाली दत्ती जलो
मला काय वाटलं तुम्ही येणार नाही म्हणून आम्ही प्लॅन कॅन्सल करू? नाही,
कट्ट कट्ट बोलायचं नाही, आम्ही जाणारच.
आम्ही जाणार.
आता पण कसं वाटतं समजण्या लोक
कॉफी
आम्ही नाव नाही घेणार. समजने वालों का इशारा खूप.
आम्ही नाव नाही घेणार, आडनाव घेणार आहे.
खरं घ्या.
आली गाडी, आली गाडी, चला. तुझी फोटो दिसतंय तिथे तिकीट काढायचा.
ना असं सांगतो का?
तर अशा दरम्यान ह्या जी समोर गाडी दिसते तर आपल्याला ट्रॅव्हल करायचं. तुला काय म्हणायचं आहे?
हो, आता आम्ही जाणार आहे. आमची जर्नी चालू होणार आहे. इथून पुढे तुम्ही बघतच राहा.
काय म्हणतेस? टिळा लावून कपाळी
कपाळी टिळा लावून आलेला आहे.
आमने तुझं तुला काय म्हणायचं आहे? महाराष्ट्र शासन
महाराष्ट्र.
जिंदाबाद.
तिकीट काढलं आहे मस्तपैकी. तिकीट दिलं नाही जावा म्हणले गाडीत बसा. चला
वाहनाले तिकीट काढून झाल्यानंतरचा प्रवास जो असतो की नाही, या असा यायचं घरात सांगते एकटा चाललं म्हणून पुरीमध्ये फिरायला येते, कळलं का?
चिडवायला. बघा दोन पुरी, बघा दोन पुरी माझ्याकडे.
या पुरीमध्ये फिरायला येते.
जा बाय.
आणि ती बरोबर पचका झाला की ज्यांना सांगितलेलं घरात फिरायला तेच इथे फिरायला आले ते.
ज्यांना टिचून मी गेलो ते माझ्या आधी फिरून आलो. खरं तर
कसला पचका विषय बोल
मग
काय नाही, मला एक्साइटमेंट आहे की आता काय काय मी बघणार आहे.
आला ही गाईच. अशा दरम्यान जर्नी आमची स्टार्ट झालेलं.
इथं पण सगळे
काय झालं
कोण नाही का?
तुटून हातात येते.
म्हणजे तुला का म्हणायचं आहे?
काय नाही, तुला जे समजायचंय तेच मला म्हणायचंय.
म्हणजे म्हणायचं आहे ते समजायचं.
हा, जे तुला समजलं तेच मला म्हणायचंय.
तोंड बंद कर की जरा.
नाही, तोंड माझं दुखलं तरी चालेल पण मी बंद नाही करणार.
काय
तोंड तोंड माझं दुखलं तरी चालेल पण मी बंद नाही करणार.
काय बोलायचं
तोंड.
बोलायचं मग.
हा, बोलायचं.
ह्याच्यावर तू काय म्हणतो संडे?
तू बाहेर बघ, बाहेर बघ.
ह्याच्यावर तू एकच म्हण, असं म्हण, चल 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 चल.
ऍक्शन.
काय तर हिरवा निसर्ग हा भोवती रे, जीवन
जीवन सफर करावं.
हा, आजचा कार्यक्रम संपला आहे. मैं भी मायूस हूँ, आप भी मायूस हो.
पर क्या कर सकते?
ला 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 ला
लाला मी सांगतो.
लाल परी लाल परी लाल.
का आम्हाला कुठे नेत नाहीत. फर्स्ट स्पॉटवरती आम्ही आता थांबणार आहे. सो बेसिकली हा ब्लॉग अगोदर सुद्धा केलेला आहे इथं या जागेचा, तर तुम्ही जाऊन बघू शकता.
10 मिनिट
ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देतो.
चेक करा.
तिथं पण मित्रांसोबत चालतो आणि हे पण मित्रीनच आहेत, त्यामुळे फर्स्ट प्लेसवर जाणार आहे. वेट, 2 मिनिटात नजारा दाखवतो.
अरे त्याच्या खाली पण आहेत बघ ना तिथं झाडापाशी.
एकच दिसते. ए, होय, होय, तिथे दोन आहेत, दोन.
अरे त्याच्या खाली बघ ना.
ही असली पोर शिवाय देते ती.
ए, पिंक आहे, पिंक आहे.
चल चल चल.
तुम्ही ह्याच्यावर तुला का
पडतील. किर्लोस्कर पॉईंट आहे, किर्लोस्कर पॉईंट वर आलोय आम्ही आता.
अशा दरम्यान आम्ही, अरे ते दुसरं नेकलेस पण देते होती.
ए जाईल का
ए तिथं बघ की किर्लोस्कर पॉईंट आहे.
अरे दिसतोय तिथं, माहिती आहे मला, तिथं नेकलेस पण दिसतोय. अशा दरम्यान आम्ही आता
चलो.
ए पेंग्विन दोस्त नाही, मैत्रीण आहे माझी
दुसऱ्या पॉईंटवर पोहोचलो.
अहो,
पेंग्विन.
बघू शकता तुम्ही.
कसा? अरे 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 अरे, मस्त नजाराच नजारा.
काही पनेल धरे उडून जाईल तिथे पण ही असले, त्यामुळे काय मला गरज नाही कोणत्या जनावर बघायची. पण तुम्हाला माहिती आहे का, इथं बघते का तुम्हाला? हे बघा, हे काय, ही काय साळेंद्र ना, हे काय
अस्सल जनावर अस्सल नाही पण
सांबार आहे, सांबार इडली काय गावली. प्रिन्स भाऊ सुद्धा म्हणते.
चला की वर एक
ह्याच्यामुळे देश आपला माग आहे बघ. हे असं करतात म्हणून देश आपला.
असली माणसं आहेत देशात.
हा
आणि आमचा सोंडू कसा दिसतोय तुम्ही? ए, इकडं बघ, ए, इकडं कर.
घसरची रे.
इकडं कर रे, थांब.
केलं का? तर ही जी काय दिसतं काय, ह्याच्यावर आम्ही आता जाणार आहे.
तिथपर्यंत नाही, इथून वर जाणार आम्ही. हा?
सदाल का नावे टॉपलाच असतो, टॉपलाच जातो.
हा, कायम टॉपलाच काय.
विषय टॉपचा.
अशा दरम्यान तू बघतो आमची गँग कायम टॉपलाच असते. त्यांच्या आलं नाही त्यांना चल, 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 चल.
विषय शेवट.
हा, तुम्ही या म्हटलं तरी आलं नाही. तर कोणालाही पर्स, कोणालाही काय करायचं असेल तर पर्स वाला मामा.
नवीन खरेदी, नवीन खरेदी. पर्स आहे. काय मोबाईल खायला गेला आहे, खायला आहे, मोबाईल आहे, पैसे आहेत सगळे आहेत आपल्याकडे. पर्स गावले मला म्हणून मी आता इथनं जा, जा, निकाल निकाल ना.
दरम्यान गाईज, आता आमचा तिसऱ्या नंबरचा पॉइंट आलेला आहे. तिसऱ्या नंबरच्या स्पॉटला जाणार आहे, पॉइंटला, स्पॉटला. पण तिसऱ्या नंबर स्पॉटला जाताना तुला कसं वाटतंय
खाली बसायला विसरतो.
खूप छान,
आणि 2 नंबर स्पॉट बघून काय वाटलं?
चल के.
खूप छान होता.
गप.
खाली उतरला.
चल.
अरे बेवडे काय?
आमण्या कुत्र्या म्हणली तुला भाऊ, कुत्र्या म्हणल्या आमण्याला. पण ही कुमी आहे ना, ही कुमी, ही कुमी आहे ना, कुमी नाही ना, कुत्र्या म्हणली बघ. ही कुमी आहे ना, कुमी, कुमीला कुत्र्या म्हणली. आमण्या तुला कसं वाटतंय कुत्रा ऐकून?
ए, तुला कोण बघणार आहे? तुला कोण बघणार? चल की पुढे गप्पा.
तुला की ह्या पोरगीनं ह्या पोराला कुत्र्या म्हणली. आमण्या कुत्र्या, आमण्या बाबू कर की.
गावठे का परशे नाही. लाबरा लाबरा.
आमना म्हणणार तुम्हाला माहिती.
ए, मेला का फिमेला, मेला का फिमेला.
चटी काढ, चटी काढ. आमना तुला उलट धर, तुला असं उलट धर. विचारलं कोण?
लाज वाटली पाहिजे तुला, कसलं बोलतोयस रे?
अनलिमिटेड लोक आहे आम्ही.
विषय क्लोज झालेला आहे अशा प्रकारे आणि
कुमीचं चप्पल.
फॅशनेबल चप्पल तुटलेला आहे अशा
अशा दरम्यान चप्पल तुटणे संघटनाच्या अध्यक्षा श्रीमती कुमुद जाधव यांची चप्पल तुटलेली ना?
लग्न व्हायच्या आधीच
असंच ते काय बरं. Okay, sorry, I am extremely sorry, चुकी झाल्याबद्दल क्षमस्व.
सौभाग्यवती.
तरी श्री श्री काय म्हणू मग, श्री हा सौ
सौ कुमारी कुमारी
ए, कुबेर कुबेर.
लग्न व्हायच्या अगोदर कुमारी आहे.
कुमारी कुमुद आनंदराव जाधव.
हा
कुमारी जाधवाची कुमुद हिचं चप्पल तुटलेलं आहे. त्या
कुमीला धरून ठेव, वाऱ्यानं उडून जाईल.
आगा गा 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 गा
एक नंबर.
तुला कुत्र्या म्हणल्यामुळे कसं झालंय बघ ते. कुत्र्या म्हणली तुला लाज वाटलं म्हणून झालं. श्राप अमनने तिला श्राप दिल्यामुळं आता एका सेकंड क्षणापूर्वी त्यांनी तिला बोललेलं होतं.
पाहिजे का? घातलेला.
आणलायस का?
ऐकू काय येणार नसतं. चला कानात बसला.
हवा हवा.
हवा हवा. अशा दरम्यान आमची ट्रिप ही समाप्त झालेली आहे. गाडी घेऊन आम्ही पुन्हा त्याच वाटेला आलोय.
डन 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 झालेलो आहे.
काय म्हणू शकतेस मग काळाची प्रणाली?
आम्हाला हा एक्सपिरियन्स खूप छान वाटला.
हट, हल. तुला विचारलंय का? चल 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 चल.
ए, स्टोल घेऊन या. सारिका.
फायनली आम्ही आलेलो आहे खाली. खाली म्हणजे जिथून आम्ही निघलेलो तिथंच त्या स्पॉटवरती येऊन पोहोचलोय.
चला त्या पार्कमध्ये, पार्क कुठे आपलं
चला इथं बसूया.
पार्क?
कसं दिसतं रे, कसं दिसतंय कोणतस?
आई ग,
आम्ही रील्स ही केले की.
तयार आहे, तयार आहे. ती आहे
कशी दिसते चिकनी?
चिकनी मुलगी.
कशी दिसते चिकनी?
पण हे काय काय
निवांत.
मग तुम्हाला कसा वाटला बिझनेस? आम्ही
ती पडले.
अशा दरम्यान आमचा सर्वांचा चहा संपलेला आहे, पण ही बारकी पोरगी फुकून फुकून पेत्या.
संपला आहे असं तरी.
फुकून फुकून चहा पण कसं वाटलं तुला?
खूप छान.